आमच्या रास्त व प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन आहे. आमचे महत्त्वाचे तीन विषय आहेत. एक, अनुकंपाधारक मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी मिळावी. बारा चोवीस किंवा दहा वीस तीस जे आता शासनाचा निर्णय होईल ती पदोन्नती आमच्या कर्मचाऱ्याला लागू व्हावी. आणि औरंगाबाद हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या आधारे आमच्या सफाई कर्मचाऱ्याला, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना वारसा हक्काप्रमाणे नोकरीवर घेण्यात यावे. आणि हे तिन्ही विषय अत्यंत जिव्हाळ्याचे आणि महत्त्वाचे आहेत. याबाबत हायकोर्टाने निकाल दिलेला आहे, समाज कल्याण विभागाने पत्र दिलेलं आहे आणि माननीय आयुक्त तथा संचालक साहेबाचं सुद्धा पत्र आहे. असे मागण्यासंदर्भात आम्ही आज माननीय मुख्याधिकारी शेषराव चौधरी साहेब यांना सीटू कामगार संघटनेच्या वतीने निवेदन देत आहोत आणि प्रशासनाला सतरा दिवस आम्ही दिलेले आहे, सतरा दिवस. याच्या अगोदर बी अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे, शासनाला केले, जिल्हा प्रशासनाला केले, मनमाड नगर परिषद प्रशासनाला केले, परंतु आमच्याशी साधी चर्चा सुद्धा नगरपालिका प्रशासनाने केली नाही. वेळोवेळी आम्ही विनंती केली परंतु काही दखल घेतल्या गेली नाही. म्हणून ना इलाज असतो आज क्रांती दिनी, आज क्रांती दिन आणि आदिवासी दिन, लढाऊ ज्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी जे लढले, ज्यांचं योगदान आहे, बिरसा मुंडा असल, तंट्या भील असल, जे आपल्या संघर्षासाठी आपल्या भारत देशासाठी लढले, आज त्यांचं स्मरण करून आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनी आज या शासनाला आम्ही घोषणा देऊन निदर्शन धरणं आंदोलन करून निवेदन देत आहोत. याबाबत जर नगरपालिका प्रशासनाने पंधरा सतरा दिवसात जर दखल घेतली नाही तर याच ठिकाणी आमचे सत्याऐंशी कर्मचारी जे आपल्या हक्कापासून वंचित आहेत असे सत्याऐंशी कर्मचारी, त्यात वारसा हक्काचे असतील, मयत कर्मचाऱ्याचे अनुकंपा असेल, पदोन्नतीचे असे सत्याऐंशी कर्मचारी याच ठिकाणी आमरण उपोषण बसतील. आणि आम्हाला प्रशासनाने ही वेळ येऊ देऊ नये. ज्या वेळेला आम्ही बसू, ज्या वेळेला आम्हाला बसायचं.
आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.